आज पाच सप्टेंबर शिक्षक दिनी मौजे पिंपर्डे गावात खूप चांगल्या वातावरणात ग्रामसभा पारित करण्यात आली आहे. या ग्रामसभेमध्ये जे एकोणीसशे झाले त्यात या गावात आलेले फिल्टर मशीन आणि त्या फिल्टर मशीनच्या ऐवजमध्ये एक लाख नव्वद हजार रुपये ग्रामपंचायतीमार्फत ठेकेदारांना देण्यात आले. तर ते एक लाख नव्वद हजार ठेकेदाराकडून वसूल करून या गावात ठे ग्रामपंचायत अंतर्गत कशा पद्धतीने फिल्टर प्लांट बसून मिळेल यावर चर्चा करण्यात आली आणि यावर ठराव पास करण्यात आला. दुसरा विषय, गावाअंतर्गत जे काही सांडपाणी व्यवस्थापन आहे, गटारे असतील, काँक्रिटीकरण असेल, ते काँक्रिटीकरणाचे कामं व्हावेत यासाठी ठराव प- पास करण्यात आला. आणि गावातील जे होतकरू सर्व मिस्त्री आहेत, जे आपले कामगार आहेत, त्यांना त्यांच्या मार्फतच हे काम करण्यात यावं अशी सर्व ग्रामपंचायतीने ठरवलं आहे. त्यानंतर जे- जे पाणंद रस्ते शेतात जाणारे, पावसाच्या दिवसात शेतात जायला मार्ग नसतात, अ, अतिशय पाणी साचलेलं असतं, फोर व्हीलर जात नाही, टू व्हीलर जात नाही, प्राण्यांचा प्राण्यांच्या जीवाला धोका आहे, अशा पद्धतीच्या अ, रस्ते, पाणंद रस्ते शेतासाठी उपलब्ध व्हावेत यासाठी ग्राम ठराव पास करण्यात आला. अशा विविध पंधरा विषयांवर ठराव आला. मात्र ग्रामपंचायती अंतर्गतचे जेवढ्या काही खोल्या आहेत, ग्रामपंचायती मालक जेवढी काही प्रॉपर्टी आहे, त्या ठिकाणी जर का कोणी क्वार्टर भरला असेल, कोणी वैयक्तिक सामान भरलं असेल, तो खाली करण्यात यावा आणि त्यासाठी नोटिसा लावण्यात याव्यात आणि जे ठराव झाले त्या ठरावाचा प्रश्न निर्माण करण्यात यावा, नोटिसा लावण्यात याव्यात. जर का ग्रामपंचायत प्रशासनाने, या ग्रामसेवकांनी आणि या बॉडीने तात्काळ निर्णय घेऊन या नोटिसा लावल्या नाहीत आणि त्या जे प्रस्ताव तयार केले नाहीत तर आम्ही सर्व गावकरी एकत्रित येऊन आम्ही आंदोलन करू आणि हे काम करूनच दाखवू, एवढं आम्ही शासन प्रशासनाला आव्हान करतो. जय पिंपर्डेकर, जय महाराष्ट्र.